हा बघताय ना, आकूर आहे. हा चायनीज आकूर आहे वाटतं. आकूरचे पण प्रकार आहेत. चायनीज आकूर, ढोकरू आकूर, अजून कुठला तरी आहे, मला दोनच माहिती आहेत. हे कसला आवाज येतोय? पाण्याचा आवाज येतोय.
हा
पूर्ण हिरवगार झालंय.
ताव मारा ताव मारा.
खाऊ नको जास्त. कशी आहे बघ आतमध्ये, बघ कीड बीड असेल.
मग सांगते नाही
खाशी पाऊस पडला. हा पाऊस भरपूर पडलाय, रस्त्याला पाणी पण साठलंय किती.
नाही.
चला रे पटापट चाला, हळूहळू चालता. कोंबडी काय रे ती बघ. उघड पावसाला.
ए रबाडा आता बोल का माहिती काय?
ही अलबी कधी रुजतात रे? इकडे अलबी रुजतात. हा हा आता ह्याच महिन्यात रुजतील या.
हा लवकरच लवकर.
थांब थांब, लाल माती आहे, पडशील जो. पाऊस आलाय मोठा, थांब. आणि ये छत्रीत. दोघं काय आंघोळ केली ना त्या तल्यावरती. आता आम्ही आलो अडीत. बघ बेडूक बघ, बेडूक बघ.
आता आम्ही चला बल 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 नाही.
अल बघ कुठे आहे. पाऊस मोठा आलाय, मस्त वाटतंय.
अबे तू आमचा दादू मारे लिंबुनीच्या झाडा मांगी.
गावाकडची संध्याकाळ, संध्याकाळचे चार वाजलेत.
अरे हाई फुलं कुठची तुझ्या?
ही काहीतरी ह्या फुलांचं नाव आहे रे,
चंपा कल्ली.
चंपा म्हणतो. कमेंट मध्ये सांगा, दाखवतो तुम्हाला कोणती फुलं ती. ही बघा, तुला कोंबडा आहे काय? कोंबडा काय आपल्याला भेटला नाही. पाण्या तुझा मित्र बघ, पाण्या तुझा मित्र दोघ जण आहे. हा हा बघतोय आपल्याकडे. माकड आहे माकड.